पॉलिटिकल लोक आहेत त्यामध्ये हस्तक्षेप करून हद्दवाढ होऊ नये म्हणून प्रयत्न करतात, ते पण व्हायला नको पाहिजे.
पहिलं नेते मंडळांनी शान व्हायला पाहिजे आणि हद्दवाढीला त्यांनी पाठिंबा दिला पाहिजे.
शासनानंच याच्यावरती कठोर कारवाई करून आदेशच निघाले पाहिजे.
आरक्षण टाकलं की नंतर आरक्षण उठवतात आणि ही लोक जमिनी बळकावतात, अपार्टमेंट बांधून रिकामी होते.
आपल्याला मतं मिळणार नाहीत म्हणून हद्दवाढीला विरोध करायचा, त्या लोकांच्या जाण्याचा असं करण्यात काही त्याला अर्थ नाही.
सोयी सुख सोयी तुम्हाला सोयी सुख सोयी पाहिजे पण हद्दवाढ नको, असं कसं चालेल?
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ,
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या अनेक वर्षापासून कोल्हापूरच्या हद्दवाढीचा प्रश्न प्रलंबित आहे. हद्दवाढ कृती समितीला हद्दवाढ हवी आहे, तर हद्दवाढ विरोधी कृती समितीनं याला विरोध केला आहे. मी सध्या आहे कोल्हापुरातील तटाकडील तालीम शिवाजी पेठमध्ये. आपण आता या ठिकाणी नागरिकांची मतं जाणून घेणार आहोत की त्यांना हद्दवाढ हवी की हद्दवाढ नको. चला तर मग थेट जाणून घेऊया नागरिकांकडून. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न सध्या ऐरणीवर आहे.
बरोबर,
हद्दवाढ व्हावी की नको, काय काय वाटतंय तुम्हाला?
हद्दवाढ व्हायलाच पाहिजे. हद्दवाढ झाली तर जिल्ह्याची प्रगती होईल, सिटीची प्रगती होईल. आता तसं बघायला तर गावागावात जी कोल्हापूरच्या आसपासची गावं आहेत ते सिटीमध्ये जे सुविधा आहेत त्याचा चांगल्या प्रकारे फायदा घेतात. त्यामुळे हद्दवाढ झाली तर त्यांचा पण फायदा होईल आणि सिटीतले जे ओव्हरलोड होतो आपलं याचा टॅक्सेशनचा तो कमी होईल.
काही गावांचा या हद्दवाढीला विरोध आहे.
तो विरोध असण्याचं कारण काय की त्यांना जास्त कर भरावा लागला असता त्यांचा एक गैरसमज आहे, पण सुविधा पण मिळणार ना, हे महत्वाचं आहे. आणि बरीच लोक जे पॉलिटिकल लोक आहेत त्यामध्ये हस्तक्षेप करून हद्दवाढ होऊ नये म्हणून प्रयत्न करतात, ते पण व्हायला नको पाहिजे.
हद्दवाढ झाली तर काय होणार, काय फरक काय पडेल?
हद्दवाढ झाली तर काय होईल, टोटल ते जी गावं त्या हद्दवाढीमध्ये येतील त्यांना रस्ते सुविधा, इतर सुविधा किंवा जे सिटीमध्ये जे हे आहे उद्योगधंदे आहेत ते तिकडे वाढतील. कदाचित I T parks वगैरे अशा टाईपचे प्रोजेक्ट्स आपल्याकडे येतील. किंवा हद्दवाढीमुळे काय होईल, बाजारपेठ वगैरे एक्सपांड होईल, महत्वाचं आहे.
कोल्हापूरच्या हद्दवाढीचा प्रश्न सध्या पुढे येतोय.
येस,
हद्दवाढ व्हावी की नको, काय वाटतंय?
हद्दवाढी झालीच पाहिजे, त्याशिवाय शहरावरचा लोड कमी होणार नाही, पर त्याशिवाय आजूबाजूची खेडेगाव आहेत त्यांचा विकासही होणार नाही. हद्दवाढ झाली पाहिजे या मताशी मी सहमत आहे. पण काय होतं, यात खो घालणारे लोक नेते मंडळी आहेत जास्त.
शहरात असतात, शहरातल्या सुविधा पाहिजेत, निवडून येतात ग्रामीण भागातनं, तर त्यांना हद्दवाढ नको आहे. असं का? पहिलं नेते मंडळांनी शान व्हायला पाहिजे आणि हद्दवाढीला त्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. जनतेची मनोमन इच्छा आहे हद्दवाढ झाल्याशिवाय कोल्हापूरचा विकास होणार नाही. हे कोल्हापूर सिटीवर जो लोड पडला आहे तो लोड कमी होईल आणि त्याबरोबर सगळ्या बाकीच्या खेडोपाडी लोकांचा विकास होईल, सुविधा पण मिळतील. खेडेगावची लोक काय म्हणतात, कोल्हापुरात सुविधा मिळत नाहीत आणि आम्हाला काय देणार आहेत. हद्दवाढ झाल्याशिवाय सुविधा होणारच नाही. काय ते लिमिटेशन पडले इथं शहरावर, ते लिमिटेशन हद्दवाढ झाल्याशिवाय सुटणार नाही आणि ह्याला सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे हद्दवाढीला.
हद्दवाढ झाल्यानं काय फरक पडणार?
हो, शहराचा विकास होणार, सर्वांगीण विकास होणार, त्याबरोबर आजूबाजूच्या खेड्यातल्या ग्रामीण भागातला पण विकास होणार. ज्या कोल्हापूर शहरात सुविधा मिळतात मेट्रोपोलिसची, त्या तुम्हाला खेडोपाड्यात मिळणार, लोड वाचणार शहराचा, दळणवळणाची साधनं चांगली होणार. आणि काय पाहिजे? फक्त लोकांना हद्दवाढ पाहिजे. फक्त नेते मंडळी जे आहेत कोल्हापूर जिल्ह्यातले त्यांना हद्दवाढ नको आहे. कोल्हापुरात राहतात, कोल्हापुरातल्या सुविधा पाहिजेत तुम्हाला, आणि हद्दवाढ का नको?
काका, कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं आतापर्यंत जवळजवळ पाच ते सहा वेळा राज्य सरकारकडे हद्दवाढीसाठी प्रस्ताव पाठवण्यात आला होता, पण अजूनही हद्दवाढ झालेली नाही. तुम्हाला काय वाटतंय, हद्दवाढ व्हावी की नको?
हद्दवाढ झालीच पाहिजे, परंतु हे प्रत्येक इंडिव्हिज्युअल माणसा, वैयक्तिक माणसांचे किंवा अशी मतं आजवण्यापेक्षा शासनानंच याच्यावरती कठोर कारवाई करून आदेशच निघाले पाहिजे. नुसता प्रत्येकाला कार्यकर्त्यांना किंवा यांना असे धरण्यापेक्षा जी कमिटी शासन दरबारी जी आहे त्यांनी जर निर्णय घेतला की ही हद्दवाढ तुमचं कुणाचंही ऐकले जाणार नाही, सोयी प्रत्येक गावात प्रत्येक ह्याच्यात सगळ्या सुवि सुविधा होतील, I T park सारखा उपलब्ध होईल. कोल्हापूर इतकं सुधारलेलं आहे, इतर दे बघितले तर पुणा असू दे, नाशिक असू दे, त्याच्या मागोमाग किती आपण पाठीमागे आहोत हे कधी जनतेने बघितले आहे काय? त्या अगोदर ह्या पाठीमागे होण्यापेक्षा I T park हे झालंच पाहिजे, तरच कोल्हापूरची प्रगती होईल. हे हद्दवाढ वाढ झाली की ऑटोमॅटिकली I T park वगैरे सगळं होऊ शकतंय, तेव्हा I T park झालं पाहिजे असं माझं म्हणणं आहे आणि हद्दवाढ ही झालीच पाहिजे.
पण कोल्हापूर शहरातील नजीकच्या गावांचा यासाठी विरोध आहे.
नजीकच्या गावाचा विरोध जर तुम्ही सगळ्यांचं ज्या मतं जर आजमावलेली तर कधीच होणार नाही. आता समजा कुठल्या कोल्हापुरातला प्रकल्प घ्यायचा आहे असं धरून चाला, वडणग्याला आता रस्ता करायचा आहे किंवा हे करायचं आहे, ते होऊ शकेल काय? ते प्रत्येकाचं मत जर आजमावलं घ्या की आता पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये सुद्धा चौदा गावं जी हद्दीत आली नव्हती ती त्यांनी ऑटोमॅटिकली हे केले, त्याला कधी कुणाचा विरोध झालाय?
पाच दहा एक दोन दिवस विरोध करतील, पण तो नंतर तो नष्ट होऊन जाईल. आता काय चाललेलं आहे, विरोध करतात काय? कोल्हापुराच्या प्रत्येक माणसानं जर विरोध केला तर कधी रस्ते सुरू दुरुस्ती होणार, कधी ओव्हरब्रिज होणार, कधी तुमचे काय चाललेलं आहे हे काहीच कळत नाही. तेव्हा हे तुम्ही शासन दरबारी एक निर्णय, ह्याचे मत त्या स रा ह्याच्या मंत्र्यांचे, त्यांचे मंत्र्यांचे, प्रत्येकाचे मतं आजमावण्यात घालण्यात वेळ नाही. आदेश शासनानं ताबडतोब काढला पाहिजे.
काका, काय वाटतंय, कोल्हापूर शहराची हद्दवाढ व्हावी की नको?
अगदी होणं आवश्यक आहे. जेव्हा पुणे शहर जेव्हा लहान होतं आणि पुणे शहरामध्ये लोकांच्या मतानं किंवा लोकांच्या चांगल्या संगनमतानं जेव्हा पूर्ण हद्दवाढी झाल्या ग्रामपंचायतीच्या संमित संमतीनं, तेव्हाच पुण्याची डेव्हलपमेंट झाली. आणि पुण्यानंतर आता कोल्हापूर असं एकमेव शहर आहे की जिथं चांगल्या पद्धतीनं प्रगती होऊ शकते. जर हद्दवाढ झाली तर इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं होईल, चांगल्या इंडस्ट्रीज येतील, चांगल्या पद्धतीनं लोकांचे आर्थिक शक्ती चांगल्या पद्धतीनं होईल. त्यामुळे हद्दवाढ आवश्यक आहे.
पण आता कोल्हापूरच्या जी आजूबाजूची गावं आहेत त्यांचा विरोध असल्याचं कळतंय.
नाही, कुठल्याही गोष्टीला पहिल्यांदा विरोध होईल नाही असं नाही, पण लोकांना समजून सांगितलं आणि त्यांचं हित कशात आहे ते सांगितलं तर खेड्यातल्या लोकांची पण चांगल्या पद्धतीनं प्रगती होऊ शकते. त्यामुळे त्या लोकांना जर व्यवस्थित समजावून सांगितलं तर निश्चितपणानं चांगलं होईल ते.
काका, कोल्हापूरची हद्दवाढ व्हायला पाहिजे का नको?
हद्द वाढ झा वाढ झाली पाहिजे काय, परंतु त्यातनं काही जे लोक आहेत ते खेडेगावातल्या लोकांनी काय वाटते की आपण आपल्या शेती एखाद्याची मोठी असली तर त्याच्यावर आरक्षण पडणार, आरक्षण टाकले की ती दहा वर्षे आरक्षण टाकले की नंतर आरक्षण उठवतात आणि ही लोक जमिनी बळकावतात, अपार्टमेंट बांधून रिकामी होते. आता ग्रामपंचायतचा फाळा कमी असतोय, म्युन्सिपाल्टीचा फाळा जादा बसणार, पाणी बिल मीटर वाढणार. आता त्यांनी वर्षाला एक दीडशे दोनशे पाचशे असं आहे, हे तर महिन्याला भरायला पाहिजे असं सुद्धा आहे. म्हणजे एका दृष्टिकोन दृष्टिकोनानं हद्दवाढ झाली पाहिजे, एका दृष्टिकोनानं असं म्हणजे पोटांच्या ह्याच्या लोकांनी तुम्ही हे केलं पाहिजे नाही, खेडेगावातल्या लोकांनी की बाबा आम्ही बाबा तुमच्या जमिनी घेणार नाही, फक्त काय असेल ते आरक्षण जर टाकलं तर म्हणजे ह्या ज्या मोठ्या चुका ज्या आहेत त्या पहिल्या सुधारून तुम्ही लोकांना सांगितल्या पाहिजे.
दादा, कोल्हापूरच्या हद्दवाढीचा प्रश्न आता पुढे येतोय, काय सांगाल, हद्दवाढ व्हावी की नको?
कोल्हापूरमध्ये हद्दवाढ ही झाली पाहिजे, त्याशिवाय कोल्हापूर शहराचा विकास हा होणार नाही.
त्यामुळं हद्दवाढ होण्याची गरज आहे. अं, खेडेगावातल्या लोकांना हे समजलं पाहिजे की आपलं जर प्रगती व्हायची असेल, त्यांची सुद्धा खेडेगावातली प्रगती व्हायची असेल तर हद्दवाढ होणं ही गरजेचं आहे. त्यामुळे हद्दवाढ ही झाली पाहिजे.
हद्दवाढ झाल्यानं काय फायदा होईल?
रस्ते चांगले मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं, हद्दवाढीमुळे आपल्याला भरपूर असा निधी येईल कोल्हापूरला. शहरासाठी आता निधी तसा बघायला कमी येतोय, कामं कमी होतात, त्याच्यामुळे निधी कमी आल्यामुळे कामं पण कमी होतात. हद्दवाढ झाल्यानंतर निधी भरपूर मिळेल आणि तशी कामं पण होतील.
कोल्हापूर शहराच्या आजूबाजूच्या गावांचा हद्दवाढीला विरोध असल्याचं कळते.
त्या अक्षय खेडेगावातल्या लोकांनी हा विचार करणं पाहिजे की हद्दवाढ कशासाठी करतायत. त्यामुळे त्यांच्या लोकांचं काय होते, राजकीय नेते लोक काहीतरी सांगतात आणि त्यांचं ते ऐकतात, तो विचार करत नाहीत. त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम असा झालेला आहे की न विचार करता, ना आपला स्वतःचा जी प्रगती आहे याचा न विचार करता ते विरोध करतात. ॲक्च्युली त्यांनी पण असं ते विचार करायला पाहिजे की त्यांची प्रगती काय होणार आहे. आता खेडेगावातली परिस्थिती बघता काही खेडेगावात रस्ते नाही आहेत, लाईटची सुविधा नाही आहे, तर ते रस्ते चांगले होतील, लाईटची व्यवस्था होईल.
आतापर्यंत कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं जवळजवळ पाच ते सहा वेळा राज्य शासनाला प्रस्ताव पाठवण्यात आला होता हद्दवाढीसाठी, परंतु अजूनही हद्दवाढ झालेली नाही.
आता त्या संदर्भात तर काही लोकांनी किंवा राजकीय नेत्यांनी त्या बाबतीत पाठपुरावा केला पाहिजे. ते फक्त लोकांनी करून पण त्याचं काय होणार नाही. त्यासाठी आपण राजकीय नेत्यांना निवडून देतो, त्या लोकांनी पण की हद्दवाढीबद्दल काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. नाहीतर उगाच आपल्याला मतं मिळणार नाहीत म्हणून हद्दवाढीला विरोध करायचा, त्या लोकांच्यावर जाण्याचा, असं करण्यात काही त्याला अर्थ नाही. त्यामुळे राजकीय नेत्यांनी सुद्धा त्याबद्दल विचार करायला पाहिजे आणि हद्दवाढीसाठी प्रयत्न केला पाहिजे.
काका, कोल्हापूरच्या हद्दवाढीचा प्रश्न सध्या पुढे येतोय, काय वाटतंय, हद्दवाढ व्हावी की नको?
बघा, आपल्याला आपल्या जिल्ह्याचा विकास पाहिजे असल्यास तर हद्दवाढी झालीच पाहिजे. हद्दवाढ झाली तर तुम्हाला विकासाचा फायदा त्याचा मिळेल जिल्ह्याला, मग त्याच्याकरता हद्दवाढी होणं भागच आहे.
हद्दवाढ झाल्याने काय फायदा होणार आहे शहराला?
ज्या शहरामध्ये ज्या हे विकासाच्या ज्या योजना आहेत सरकारच्या, त्या ग्रामीण भागापर्यंत पण पोहोचतील.
पण सध्या आता कोल्हापूर शहराची जी लगतची गावं आहेत त्या गावांचा हद्दवाढीला विरोध आहे.
त्यांची इच्छाशक्ती नाही आहे. हद्दवाढ नाही झाली तर मग ते सुधारणा तिथं हे होणारच नाही. सोयी सुखसोयी तुम्हाला सोयी सुखसोयी पाहिजे, पण हद्दवाढ नको असं कसं चालेल? हद्दवाढ पाहिजेच, ती झालं तर तुम्हाला त्या घरापर्यंत दारापर्यंत सोयी येतील, म्हणून ही हद्दवाढ पाहिजे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की या परिसरातील नागरिकांना हद्दवाढ हवी असल्याचं त्यांच्या बोलण्यावरून आता दिसून येते. पण हद्द या हद्दवाढीसाठी राजकीय नेत्यांकडूनही प्रयत्न करणं जरुरीचं बनलंय, अशा प्रकारची भूमिका येथील नागरिकांतून व्यक्त केली जात आहे. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन नरेंद्र देसाईसह असित बनगे, कोल्हापूर.